नमस्कार, मी कल्याणी निंबाळकर तुम्हा सर्वांचं Raigad Investment या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. पहिला पगार हा प्रत्येकासाठीच खास असतो ना? काही जण पार्टी करतात, काही जण शॉपिंग करतात, पण खरा समजूतदारपणा कशात आहे माहिती आहे का? तर पहिल्या पगारापासूनच शिस्तबद्ध गुंतवणुकीची सवय लावून घेण्यात. आधी बचत मग खर्च. पगार उरला तर वाचव असं नाही, या उलट आधी वाचवा मगच खर्च करा. तुम्हाला मी एक नियम सांगते, किमान 20% पगारातील रक्कम बाजूला ठेवा. पुढचा मुद्दा आहे Emergency Fund. कधी काय होईल हे सांगता येत नाही. जॉब लॉस, अपघात, हॉस्पिटल खर्च, म्हणूनच Emergency Fund हा असायलाच हवा. 3 ते 6 महिन्यांचा खर्चा इतकी रक्कम पगारातून बाजूला ठेवा. तुम्हाला हा एक प्रश्न पडलाच असेल की गुंतवणूक कुठे कराल? शेअर मार्केटचं नाव ऐकलं की भीती वाटते का? तर चिंता करू नका. सोप्या आणि सुरक्षित पर्यायांपासूनच सुरुवात करा. SIPs in Mutual Fund, छोट्या रकमेपासूनच सुरुवात करा. PPF हे गॅरंटेड आणि टॅक्स फ्री आहे. ELSSमध्ये गुंतवणूक करून तुम्ही टॅक्स बचतही करू शकता. NPS हे लाँग टर्म रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी योग्य आहे. आता आपण पाहणार आहोत इन्शुरन्स. गुंतवणुकीपेक्षा सुरक्षा आधी. त्यातील पहिला मुद्दा आहे Health Insurance. तुम्ही जर अचानक आजारी पडलात तर हॉस्पिटलचा खर्च कोण उचलणार? Health Insurance घेतल्यास तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आरोग्यविषयक आर्थिक रक्षण होतं. Health Insurance म्हणजे हॉस्पिटल बिलांपासून बचाव. दुसरा मुद्दा आहे Term Insurance. काही अनपेक्षित घडलं तर तुमच्या कुटुंबाचा आर्थिक आधार कोण? Term Insurance हे त्यांचं भविष्य सुरक्षित करतं. Term Insurance म्हणजे कुटुंबाची आर्थिक सुरक्षा. या चुका टाळा. पहिलं, अंदाजाने शेअर्स खरेदी करू नका. दुसरं, उगाचच लोन घेऊन EMI ट्रॅपमध्ये अडकू नका. तिसरं, सगळी बचत फिक्स्ड डिपॉझिटमध्येच ठेवू नका. तुमच्या करिअरची पहिली पायरी म्हणजे तुमचा पगार आणि त्यातील पहिली गुंतवणूक हे तुमच्या उज्ज्वल भविष्याचं पहिलं पाऊल असू शकतं. तुमचाही पहिला पगार आला आहे का? चला तर मग वेळ आहे शिस्तबद्ध गुंतवणुकीची सुरुवात करण्याची. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. अशाच मार्गदर्शक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.